मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 77. जगमगाती हुई चांदनी रात है, रात है या सितारों की बारात है. वयस्कर मंडळींनी डान्स फ्लोअरची रजा घेतलेली. काहींचे पाय कुरकुरू लागलेले तर काहींच्या पोटातील कावळे जागृत झालेले. सर्वच जण हळूहळू लॉनवर पांगले. काहींच्या हातात ड्रिंक्सचे ग्लास चिअर्स करताना किणकिणत होते, तर कुठे सुग्रास जेवणावर मनसोक्त प्रेम व्यक्त केले जात होते. नितीनजींना सोबत घेऊनच आनंदजीही लॉनमध्येच होते. नको नको म्हणतानाही स्मॉल पेगचा आग्रह झालाच. अन कधीतरी बँकेच्या पार्टीत ओकेजनली ड्रिंक्स घेणारे नितीनजी आज आनंदजींबरोबर गप्पा करत लॉनच्या कोपऱ्यातील टेबलवर निवांत बसलेले. ते आमच्या हिला आवडत नाही ना, म्हणून. किंचित चिंतेतच लॉनवरील गर्दीवर नजर टाकत कविताताईंच्या दृष्टीस आपण पडणार नाही याची खबरदारी घेत थोडेसे आडबाजूलाच बसलेले नितीनराव स्मॉल पेग सोबतीला. हाँ, वैसे तो रीमा जी भी मुझे डांटती है. अच्छा है वो सहेलियों के साथ खाना खाने गई है. आजूबाजूला बघतच धर्मपत्नी दृष्टीपथात नाही याचा हर्ष व्यक्त करणारे आनंदजी हात पुढे करत नितीनजींकडून हक्काची टाळी मागितलीच. काही औपचारिक गप्पांनंतर न राहवून नितीनरावांनीच मूळ मुद्द्याला हात घातला. आनंदजी, मेघा आणि राजीवबद्दल थोडं बोलायचं होतं. आवाज शांत असला तरी विषय थोडा नाजूक होता, त्यामुळे मनातील चलबिचल चेहऱ्यावर उमटलेलीच. हाँ हाँ ज़रूर, बात तो मुझे भी करनी थी, पर सोचा अचानक से आज ही ये सब पूछना ठीक होगा या नहीं. हलकेच घोट घेत ग्लास खाली ठेवलाच. राजीव मेघामुळेच आजची भेट घडली आहे. मला फक्त एकच विनंती करायची आहे. येस, बोला. किंचित अवघडतच टेबलावरच्या त्यांच्या ड्रिंक्सच्या ग्लासला दोन्ही हातांनी घट्ट धरत एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. आनंदजी, आपल्या सगळ्यांनाच वाटत आहे की मेघा आणि राजीवने लग्नाबद्दल विचार करावा, पण आमची मेघा अजून पूर्णपणे हे नाते स्वीकारायला तयार आहे असे मला वाटत नाही. तिच्या मनाची द्विधा मनस्थिती झाली आहे. राजीव तिच्यासाठी योग्य आहे हे आम्हाला कळतंय, तिलाही मान्य आहे, पण पुढचे पाऊल टाकताना अजून कचरते आहे. मी स्पष्ट बोललो, राग मानू नका. काहीसे अजिजीने बोलतच आशेने आनंदजींकडे पाहिले. गजानना, सांभाळ बाबा, त्यांना वाटायला नको की आम्ही अविश्वास दाखवत आहोत.
नाही नाही, राग कशाचा? आणि मेघा तुमची नाही, आमची पण मुलगीच आहे. मी फक्त नावाला तिचा पापाजी झालेलो नाही. I can feel it. खूप कमी वेळात आमच्या दोघात एक स्ट्रॉंग बॉन्ड निर्माण झाला आहे. नितीनजींचा हात हातात धरलाच, जणू जवळच्या मित्राचा धरावा तसाच. हो, तसं तर राजीवही अत्यंत सहजपणे आमच्या कुटुंबात मिसळला आहे. आमचाही मुलगाच आहे तो. आणि म्हणूनच मला वाटतं की आपण त्या दोघांसाठी काही निर्णय घेण्याऐवजी तो त्यांनी दोघांनी मिळून घेतला तर जास्त उत्तम. आनंदजींच्या हाताला हलकेच दाबत आपले मत मांडले. डेफिनेटली नितीनजी, मेघा आणि राजीव दोघेही मॅच्युअर आहेत. लग्न कधी करायचे हे ते दोघेच ठरवतील. दोघांनाही लग्नाबद्दल निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देऊया. निर्णय लवकरात लवकर घ्या अशी घाईही नकोच. हो, दोघांनाही पुन्हा नव्याने आयुष्य सुरू करताना मनात धाकधूक, प्रचंड प्रश्न, किंचित भीती असणारच. आणि जोपर्यंत त्यांचं मन ग्वाही देत नाही की या नात्यात त्यांना पुढे जाऊन लग्नबंधनात अडकायचे आहे, तोवर आपणही त्यांना सतत प्रश्न विचारून त्रास न दिलेला बरा. चालेल, नक्कीच, आपण काळजी घेऊच. दोघांचेही एकमत. दोघेही प्रसन्न हसले. समाधानाचे सुख चेहऱ्यावर झळकले. पण क्षणातच आनंदजींच्या कपाळावर सूक्ष्मशी आठी अवतरली. एक प्रॉब्लेम आहे आमच्या रीमाजी, त्यांना कसं थांबवायचं? राजीव मेघाच्या लग्नासाठी सर्व तयारी करून रेडी आहेत. कपाळावर चार बोटे आपटतच नाराजी व्यक्त केली. हो, तो तर मोठा प्रश्न आहेच. आमच्याकडेही काही वेगळी परिस्थिती नाही. कविताने सुद्धा पुढच्या 6 महिन्यातील लग्नाचे मुहूर्त शोधून झाले असतील. नितीन रावांनीही डोक्यावर हात मारलाच. वैसे दोनों है कहाँ? यहाँ तो कहीं दिख नहीं रहे हैं. रीमाजींसोबत कविताताई लॉनवर कुठे जेवायला बसलेल्या दिसतात का हे पाहण्याचा प्रयत्न. अरे बापरे, नाहीत का इथे? म्हणजे नक्कीच मेघा आणि राजीवच्या लग्नाचे प्लॅनिंग. अरे गजानना! नितीनराव नाईलाजाने मोठ्याने हसलेच आणि आता आनंदजींचे गडगडाटी हसूही त्यात सामील झाले. पण दोघेही उठून आपापल्या अर्धांगिनींना शोधायला निघाले. हॉटेलच्याच रेस्टॉरंटमधली कोपऱ्यातील टेबल. आलेले सर्वच आमंत्रित आता लॉनवर डिनरसाठी. मेघा आणि राजीव मुलींसोबत गेलेले अन नितीनजी आणि आनंदजींना हुलकावणी देत सर्वांची नजर चुकवून कविताताई आणि रीमाजी आतल्या रेस्टॉरंटमध्ये निवांत गप्पा करत होत्या. कुणाच्याही नजरेस पडणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली. ज्यूसच्या ग्लाससोबत गप्पा रंगलेल्या.
आपको क्या लगता है कविता जी, मतलब मेघा और राजीव के बारे में? रीमाजींनी केलेला रोखठोक प्रश्न. राजीवच्या मॉमशी आज बोलायचेच हे कितीही मनात पक्के करून आल्या तरी अचानक समोर आलेल्या प्रश्नाने गोंधळायला झालेलेच. म्हणजे ते दोघे तसं पाहिलं तर. शब्दांची जुळवाजुळव करण्यात कविताताईंची गडबड. रीमाजी गोड हसल्या अन अलगदच कविताताईंचा हात हातात घेतला. प्रेमाने थोपटत धीर दिलाच. मैं राजीव की माँ हूँ, ऐसे सोचकर टेंशन मत लीजिए. एक सहेली समझकर बात करते हैं. हम दोनों के बच्चों के भविष्य का सवाल है, बेझिझक बात कीजिए. त्यांच्या आधाराच्या शब्दांनी कविताताईंच्या मनातील धाकधूकही कमी झालीच. नाही नाही, टेन्शन नाही. तुम्ही इतक्या मोकळेपणी बोलत आहात, तुमच्याशी कसला संकोच. पण आपण काय ठरवणार ना, ते दोघे अजून तयारच नाहीत. तुम्ही पाहिलं असेलच, समारंभातही दूर दूरच अनोळखी असल्याप्रमाणे वागतात हो. कविता जी, पर आपको ये तो पता चल ही गया होगा कि दोनों एक दूसरे को पसंद तो करते हैं. दूर दूर रहकर भी उनकी आंखें कुछ और ही कहानी बताती है. हे म्हणताना डोळे मिचकावलेच आणि यावेळी कविताताईही मोकळं हसल्या. हो ना, मलाही तेच म्हणायचं आहे. दोघंही मनाने एकमेकात गुंतले आहे. मतलब वो क्या कहते हैं कि. हाँ हाँ, मैं समझ गई. दोनों में प्यार तो है, पर पता नहीं क्यों ये हमारे अति ज्ञानी विचारक महान राजीव को और वक्त चाहिए सोचने के लिए. रागाने डोक्यावर हात मारून घेतलाच. अहो रीमाजी, राजीवना काही बोलूच नका. आमची मेघाच थोडी आगाऊ आहे. हे वेळ घेणे, विचार करणे सगळं काही तिच्या डोक्याची कुरापत आहे. टेबलवर हात आपटत मेघाविषयीचा रागही व्यक्त झालाच. कविता जी, हमारी मेघा तो को आप कुछ बोलिए ही मत. सीधी साधी और प्यारी बच्ची है. ये हमारे ज्वालामुखी के साथ कैसे एडजस्ट करती है भगवान ही जाने. राजीव तो मेरी एक बात भी नहीं सुनता. नाक मुरडून घेतलेच. नाही हो, राजीवना ज्वालामुखी काय म्हणता? तो तर शांत आणि संयमी आहे. आमचं पात्रच वाद घालण्यात पुढे आहे. मी सांगते तुम्हाला, माझ्याशी तर एक दिवसाआड कुरबुर असतेच. राग शांत होण्यासाठी थंडगार ज्यूसचा घोट घेतलाच. कुछ भी, मेघा आर्ग्यूमेंट्स नहीं करती. सबके साथ हंस के प्यार से बात करती है. हंसमुख स्वभाव है. लगता ही नहीं कि वीपी है. ना कुछ घमंड ना नखरे. सुप्रीम हाउस में तो सबको संभाल कर सबके साथ घुल मिल कर काम करती है. सबकी फेवरेट है मेघा मॅम वहाँ. अहो पण तोच तर प्रॉब्लेम आहे ना, नुसते काम करत असते. आयुष्याबद्दल विचार करावा ना. करिअर करिअर पुष्कळ झाले. हातावर गाल टेकवतच कविताताई काळजीत हरवल्या.
काम के मामले में तो राजीव भी पागल ही है. अभी भी अंदर हॉल में बैठ के मेल्स या फोन कॉल्स कर रहा होगा. डोक्याला हात लावत झटकलाच स्वतःच्या मुलाला अधिकृतपणे पागल घोषित करणाऱ्या रीमाजी. अहो, प्रचंड मेहनती आहे तो. सुप्रीमसाठी दिवस रात्र झटत आहे. आणि हे असे ध्येयवेडे लोक थोडे निराळे असणारच ना. आमची मेघाही त्यातलीच. ते काय म्हणतात, हां, काम का जुनून. हाँ, जुनून सब ठीक है, पर और कितने साल ऐसे अकेले रहेंगे? मैं कब से कोशिश कर रही हूँ राजीव शादी के लिए हाँ कर दे, पर मेरी बात मानता ही नहीं. आमच्याकडेही तेच तर आहे ना. लग्नाचा विषय काढला की बोलणं बंद, काही ऐकतच नाही माझं. हाँ, मगर जिया मेघा को साथ में देखती हूँ तो आंख में खुशी के आंसू ही आ जाते हैं. जिया तो जैसे मेघा को माँ मान ही चुकी है. चेहरा केविलवाणा झालेला आणि डोळे पाणावलेच. कविता ताईंनाही जिया आर्याचा विचार करून गलबलून आलेच. पण काय आहे ना, आमच्या आर्याचं थोडं टेन्शन आहे हो. म्हणजे ना, राजीव तिला अंकल म्हणून आवडतात, पण एकदम त्यांना डॅड मानणं थोडं अवघड आहे असं तिच्या वागण्या बोलण्यात तरी जाणवतं. शांतपणे समजावण्याचा प्रयत्न केलाच. आर्या तो बच्ची है, उसको सब कुछ समझने के लिए वक्त चाहिए. हम दोनों चाहिए तो बात करेंगे. वैसे बहुत सुलझी हुई बच्ची है. हो, मलाही तेच वाटते. आर्याला नीट समजावून सांगितले तर मानेल ती. पर ये राजीव मेघा को कैसे तैयार करे? हो, त्या दोघांवर निर्णय सोडला तर हे दोघे काहीच हालचाल करणार नाहीत, मला खात्री आहे ना. हाँ, उन दोनों के ऊपर तो कुछ छोड़ ही नहीं सकते. अब जो भी करना है हम दोनों को ही करना पड़ेगा. मी एक सुचवू का? हळूच पुढे वाकून रीमाजींच्या कानात कुजबुजल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. फिर तो हम ऐसा भी कर सकते हैं, असं म्हणत रीमाजीही कविताताईंच्या कानात नवीन शक्कल सांगितलीच. दोघींनीही हसत टाळी देतच आपल्या प्लॅनवर शिक्कामोर्तब केलं. बाहेर बराच वेळ लॉनवर फिरत गप्पा करणारे आनंदजी आणि नितीनराव या दोघींना शोधत रेस्टॉरंटच्या दिशेने आलेच. त्यांना हसत खेळत गप्पा करत टाळी देताना पाहून दोघांनी चमकून एकमेकांकडे पाहिले. हसतच मान डोलावलीच. दोघी मातोश्रींनी मिळून नक्कीच खलबत केले आहे ही खात्री पटली. जियाला घेऊन मेघा परतली. हॉल रिकामा होत आलेला. आंटी, मी बाहेर जाते.
असं म्हणत जियाही पळालीच. काही कपल्सचा उत्साह शाबूत होता आणि त्यांचे पाय डान्स फ्लोअरवर थिरकत होते. थोडी पंजाबी ढंगची गाणी, किंचित मोठाच आवाज. हॉलमध्ये आईबाबांना शोधणारी तिची नजर त्याच्यावर स्थिरावली. कोपऱ्यातील सोफ्यावर निवांत बसलेला. आजूबाजूच्या कोलाहलाशी काहीच देणेघेणे नाही. तसेच उजव्या पायावर ठेवलेला डाव्या पायातील बूट किंचित हलवणे एका लयीत. डोळे मोबाईल स्क्रीनवर वरखाली होत होते अन दोन्ही अंगठे ज्या सराईतपणे फिरत होते, नक्कीच भला मोठा मेल टाईप करण्याचे काम. मुळात म्हणजे काम. काम करत राहणं हाच धर्म. रिकामं बसणं शक्यच नाही. आर्या ठीक आहे ना? समोर उभं राहतच त्याचं लक्ष वेधून घेतलं. पण हा मान वर करून पाहतच नव्हता. हां, थोडेसेच लागलेले. बँडेज लावले. बाहेर गेली खेळायला. मोबाईलमधील लक्ष काही विचलित झाले नाही. त्याच गतीने मेल टाईप करणे आणि आता ती अस्वस्थ. काय झालं यांना? हे चिडले नाहीत ना मी डान्स केला नाही म्हणून? माझ्याकडे बघायचं पण नाही? असं हो काय? मला वाटलं तुम्ही मला समजून घेता आणि आता असं रुसायचं, हे बरं नाही. तिच्या हातातील मोबाईलची चुळबुळ नजरेच्या कोपऱ्यातून त्याला जाणवली. Give me 2 minutes, this is important. तिच्याकडे न पाहताच तिच्या शंकेचं निरसन करून झालेलं. हं. तिचा अस्फुट हुंकार आणि मागे वळत आजूबाजूच्या सोफ्यांवर सिनियर फॅमिली मेंबर्सना शोधणारी ती. कुणीच नजरेस पडेना. अजून थोडे पुढे जात सर्वत्र नजर फिरवली. दूर जाणारी तिची पावले नजर वर न करताही समजली. What is she doing? I asked for 2 minutes only. Upset झाल्या? Why? What happened? Where are you going? न राहवून विचारलेच. ती पटकन वळली. कुठे गेले सर्वजण? आई बाबा, मम्मीजी, पापाजी? नजर पुन्हा चौफेर फिरवली. कुठल्या कोपऱ्यात बसले आहेत का हे शोधण्याचा प्रयत्न. डिनर लॉनमध्ये. एक क्षणभर तिच्याकडे पाहत पुन्हा डोके मोबाईलमध्ये घातलेच. तो पुढे काहीच बोलेना. थोडा वेळ तशीच घुटमळली. अहो, म्हणजे म्हणजे ते चौघे एकत्र आहेत? चेहऱ्यावर काळजी आणि भीती एकाच वेळी अवतरली. चमकून त्याचीही नजर उचलली गेलीच. धोक्याची घंटा घण घण डोक्यात वाजली अन ताडकन उठून उभा. Let's go. तिच्या पुढेच लॉनच्या दिशेने निघाला. दारातून बाहेर डोकावले तर गोलाकार टेबलवर आई बाबा, मम्मीजी आणि पप्पाजी नुकतेच जेवणाच्या प्लेट्स घेऊन बसलेले दिसले.
चौघांना एकत्र पाहून हे दोघे किंचित गोंधळले. त्यांच्या दिशेने उचललेल्या हरेक पावलागणिक तिच्या हृदयाचे ठोके वाढत होते. देवा, आईने काही विषय काढलेला नसू दे. प्लीज आई, लग्न हा टॉपिक सोडून काहीही बोला. I hope mom is not discussing about our marriage. This is not the right time. एकमेकांकडे पाहताना ती घाबरलेली अन त्याचा चेहरा त्रासिक. राजीव, हे चौघे तर किती सहजच हसून खेळून गप्पा करत आहेत. आपल्याला काही विचारले तर काय उत्तर द्यायचे? Megha, I can understand this situation is super awkward. असे कसे आज डिसाईड करणार? त्यांच्या टेबलजवळ पोहोचताच चौघांच्याही आनंदी नजरा त्यांच्यावर केंद्रित. आईबाबांच्या खुर्च्यांच्या मागे उभी राहत समोर मम्मीजी पापाजींकडे पाहून घाबरतच हसली. अरे वा, काय गप्पा सुरू आहेत? एकवार मम्मीजी आणि एकवार आईकडे नजर फिरलीच. अब आगे क्या करना है वो सब बात कर रहे हैं. नानसोबत व्हेज शाही कोरमाचा घास तोंडात घोळवत मम्मीजी निर्विकार. क्या आगे? किसके आगे? Mom, what's going on? पापाजींच्या मागे उभा राजीव कपाळावरच्या आठ्या अन बारीक डोळे मॉमवर रोखलेले. शादी के बारे में सोचना पड़ेगा, सब ठीक से तय करना पड़ेगा. क्यों कविताजी? मम्मीजींनी भुवया उंचावतच छानसे हसत आईकडे पाहिले अन मेघाने घाबरतच आवंढा गिळला. काय शादी? कसली शादी? कुणाची शादी? आई! खांद्यावर हात ठेवत किंचित दाबलाच. बाबा आणि पापाजी निवांत जेवत होते. किंचित आश्चर्य त्यांच्या चेहऱ्यावर जाणवले, पण संभाषणात भाग घ्यायचे टाळले. हो मेघा, लग्नाबद्दलच बोलत होतो. कुठे, कधी, कसं समोर बसून ठरवलेलं बरं असतं ना. कितीतरी कामं असतात. हॉल, बुकिंग, लग्नपत्रिका, खरेदी. हो की नाही रीमाजी? आईने रसमलईचा घास घेतच रीमाजींच्या बोलण्याला दुजोरा दिलेला. आई, अगं हे काय चाललंय? लग्नाची तयारी? भेदरून समोर उभ्या त्याच्याकडेही नजर गेली. तोही गोंधळलेलाच. अहो, तुम्ही काही बोला ना. किंचित नजरेने दटावलेच. हे काहीच का बोलत नाहीत? यांना मान्य आहे की काय? लग्न आत्ता नाही रे देवा. हातावर हात चोळतच स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न.
Yes yes mom, आप अचानक ये सब डिस्कशन, I mean direct शादी ऐसे कैसे कर सकते हैं? किंचित चढ्या आवाजात राग जाणवलाच. अरे बेटा, एंगेजमेंट तो हो गई ना, अब शादी के बारे में ही सोचना पड़ेगा. पापडचा तुकडा कुरुम कुरुम आवाज करत संपवला आणि मेघाकडे पाहिले. राईट मेघा? मम्मीजी, एंगेजमेंट कुठे झाली? कधी झाली? आई, तुम्ही काय बोलत आहात? आवाज किंचित रडवेला झालेला. दरदरून घाम फुटलेलाच. टेबलवरचा टिश्यू घेत कपाळावरचे घामाचे बिंदू टिपून घेतले, तरी अस्वस्थता कमी होईना. आईच्याच ग्लासमधून दोन घोट पाणी पीत किंचित सावरले स्वतःला. अहो, हे एंगेजमेंटचं काय म्हणत आहेत? क्षीण आवाजातच त्याला विचारले आणि त्याच्या कपाळावरच्या आठ्या द्विगुणित. How would I know? मीही आत्ताच आलो ना इथे तुमच्यासोबत. चष्मा सारखा करत तोही त्राग्यात बरसलाच. Rimaji, what are you talking about? क्यों दोनों को परेशान कर रहे हो? पापाजींनी जरा दटावूनच मम्मीजींकडे पाहिले तशा त्या खुदकन हसल्या. राजीव, ऐसे क्या कर रहे हो? हुई ना श्वेता की एंगेजमेंट? लाडीकपणे बोलत त्यांनी चमच्याने पुलावचा घास घेतलाच. अच्छा, श्वेताची एंगेजमेंट म्हणजे तिच्या लग्नाबद्दल बोलत आहात? हुफ, सुटकेचा मोठा निश्वास त्याच्यापर्यंत पोहोचला. आता मात्र तोही मान खाली घालूनच हसू अडवत होता. राजीव, वाचलो आपण. मला तर हार्ट अटॅक यायचा बाकी होता. लग्न काय एकदम? माझे हातपाय सुन्न झालेत. मेघा, म्हणजे तुम्हीही आपल्याच लग्नाचा विचार केला ना? Great going. चलो, अजून एक स्टेप पुढे. लग्नाचा विचार तरी मनात आला. हो मेघा, श्वेता आणि अभिमन्यूच्याच लग्नाचं सांगत होत्या रीमाजी. तुला काय वाटलं? आईचं हेतुपूर्वक बोलणं, बारीक डोळे करत हसणं. नाही, काही नाही असं म्हणत लाजतच तिने नजर झुकवलीच. डोळे गच्च मिटत स्वतःच्याच मूर्खपणावर मनातच हसली. राजीव, मतलब तुम्हें भी लगा की ये शादी की बात? मेघाकडून राजीवकडे फिरणारी रीमाजींची सूचक नजर. तिने डोळे उघडता क्षणी आई आणि मम्मीजींची मिश्किल नजर बरेच प्रश्न विचारत होती. मी आलेच, मला जिया तिकडे बोलावते आहे. त्याच्याकडे पाहायचे टाळतच गोंधळूनच बाउन्सिंग कॅसलच्या दिशेने निघाली.
आई बाबा, जेवण सावकाश होऊ दे. त्या दोघांकडे पाहतच हसला किंचितसे. Mom, please no more marriage talks. I have to make a phone call. किंचित त्राग्यातच दिलेलं उत्तर अन मोबाईलमध्ये नंबर शोधत तोही तिथून निघालाच. त्या दोघांच्या जाण्यानंतर रीमाजी आणि कविताताई पोट धरून हसत होत्या आणि आनंदजी आणि नितीनराव हतबुद्ध होऊन त्यांना पाहत होते. अप्रत्यक्षपणे सहजच निघालेला लग्नाचा विषय टाळायचा विचार केला तरी मनात घोळत राहिलाच. ती बाउन्सिंग कॅसलजवळ उभी जिया, आर्या अन नवीन मित्रमैत्रिणींचे फोटो काढत होती. नजरेसमोर मुलांचा गोंधळ होता अन मनात विचारांचा. मला वाटलेलंच आई आणि मम्मीजी आमच्या लग्नाबद्दल बोलणारच. आईला समजावून सांगितलेले तरीही ती ऐकायची नाही. श्वेता अन अभिच्या लग्नाच्या नावाखाली आमच्या दोघांसोबत मस्करी. मम्मीजींच्या मनातही तेच आहे. राजीव, तुम्हीही माझ्या फजितीवर हसत होतात. आई आणि मम्मीजींना स्पष्ट बोलायचं ना तुम्ही की असं सारखं आमच्या लग्नाबद्दल बोलू नका. आम्हाला लग्न करायचे असेल तेव्हा आम्ही सांगू तुम्हाला. इश, मी काय विचार करते आहे? लग्न? खरंच? मग अजून काय मेघा? आयुष्यभराच्या सोबतीचं मागणं ते काय होतं? राजीवजी आणि मी, आमचं लग्न. गोऱ्यापान कांतीवरील गोड शहारा सावरायला काही क्षण गेलेच. Megha, are you blushing? क्या हुआ? श्वेताने अचानक खांद्यावर हात टाकत चेहरा निरखून पाहिल्यासारखे केले अन ती बावरली. नाही ग, ब्लशिंग काय, ते मेकअपमुळे वाटत असेल. मी आधी कधीच केला नव्हता ना. नजर खाली झुकवतच गालांवरून उपडा हात फिरवला. खरंच असं असतं का? नुसता विचार केला राजीवजींचा तरी ब्लश? हां, पण तू तर आताच छान फेसवॉश करून आलीस ना. हा मेकअपचा ब्लश नाही, किसी और का है. गालावरून अलगद बोट फिरवत श्वेताचे चिडवणे. इश्श, मी पण मूर्खच आहे. खरंच की आत्ताच जियासोबत तोंड धुवून आले. उकडतंय किती. किंचित डोळे मिटत ओठ घट्ट करतच त्याच्या विचारातून सोडवले स्वतःला. श्वेता गप ग, चल फोटो काढू. विषय बदलत तिच्या हातात मोबाईल सोपवला. जिया आर्यालाही हाक मारलीच. वेगवेगळ्या पोज सुचवणाऱ्या जिया आर्या आणि लाडकी श्वेता आंटी फोटो काढत होती. तेवढ्यात मैं भी आया असं म्हणत अभिमन्यू हजर.
अभि काही श्वेताची पाठ सोडणार नाही. तू तिथे मी, अगदी मनावर घेतले आहे याने. आता तर साहेबांना ऑफिशियल परवानगी मिळाली आहे. एंगेजमेंट झाली. थोऱ्या मोठ्यांच्या संमतीने अन आशीर्वादाने नात्यात रीतसर बांधले गेले. खुदकन हसतच श्वेता अभि शेजारी उभी अन मुलींबरोबर पुन्हा खूप सारे सेल्फी. चित्रविचित्र चेहरे करत कधी जीभच बाहेर काढ तर कधी तोंडाचा चंबू कर, कधी रडका तर कधी जोकरप्रमाणे चेहरे करत फोटो काढून हसवणारा अभि अंकल जिया आर्याचा फेवरेट होऊन गेलाच. शेरवानीची पर्वा न करता जिया आर्यासोबत बाउन्सिंग कॅसलवर उड्याही मारल्या अन घागरा सांभाळत श्वेतालाही वर चढवण्याचा प्रयत्न. ती मात्र काठावर बसूनच उड्यांचा आनंद घेत होती. आप भी आइये. मेघापुढे हात धरून उभा अन ती खळखळून हसत नको म्हणत होती आणि याचा अखंड आग्रह. Are you all insane? पाठीमागून आलेले धारदार शब्द अन समोरच्या अभिचा विचित्र हसरा रडका चेहरा पाहून तिने डोळे मिटलेच. अभिसोबत फास्ट डान्स झाला, आता बाउन्सिंग कॅसलवर चढायचं आहे. शेजारी उभं राहत त्रासिक नजर तिच्यावर रोखलेली. तोंडावर हात ठेवून हसू दाबत तिने पाहायचे टाळले. राईट, मेघाला फक्त हसायला सांगा, ते खूप छान जमतं. तुम्हाला असे काहीही ॲडव्हेंचर करताना पाहून इथे मला टेन्शन येतं हे समजत नाही का? अभिची मस्ती संपत नाही आणि त्यात श्वेताबरोबर आता मेघा पण सामील. Shweta, Abhi, get down, it's dinner time. याच्या एका डरकाळीत उड्या मारणारी सर्व मुलं चिडीचूप. घाबरून राजीवकडे सर्वजण पाहत होते. किड्स can continue playing असं म्हणत अभिचा हात धरूनच खाली उतरवले. मुलांनी हुश्श करत पुन्हा उड्या मारायला सुरुवात. भाई, एक सेल्फी. राजीवचा रागीट मूड ठीक करण्यासाठी अभिचे मस्का मारणे. मेघा कम. तिलाही श्वेताने फोटोत खेचून स्वतः शेजारी उभं केलंच. अभिच्या हातातील फोनमधून सेल्फी घेतानाही राजीवची नजर तिच्यावरच स्थिर होती. तिला जाणवतही होती, बेचैनही करत होती. अन दोघांच्या मध्ये उभी श्वेता आलटून पालटून दोघांनाही पाहत होती. मेघा डार्लिंग, ये तो भाई के प्यार का ही रंग है जो तुम्हारे गालों पे गुलाब खिले है. आणि मला म्हणते ब्लश नाही. भाई, तुझं काही खरं नाही. आप तो मेघा के प्यार में दीवाने हो चुके हो. बट भाई, I am so happy for both of you.
एक दोन सेल्फीनंतर अब आप दोनों का फोटो असं म्हणत श्वेता अभि दूर झाले. श्वेता नको प्लीज, बास आता. अवघडतच तिचा नकार. त्याच्याकडेही तिच्या केविलवाण्या नजरेतील आर्जव पोहोचलेच. राजीव, सगळ्यांसमोर आपल्या दोघांचा फोटो. दुरून सर्वजण इकडेच पाहत आहेत, ते बरं दिसत नाही. Megha, I can understand. Maybe it's not the right time. I have solution. Jiya, Arya, इकडे या. बाउन्सिंग कॅसलवरून दोघींना उचलूनच खाली उतरवले. आपण फोटो काढलाच नाही. जेव्हा एकत्र असू तेव्हा आपल्या चौघांचा फोटो काढायचाच असं ठरवलंय ना आपण? जिया आर्याला मध्ये उभं करत दोन कडेला हे दोघे. तिच्या मनाची चलबिचल ओळखून त्यावर अचूक उपाय शोधणारा तो. जियाच्या हाताला विळखा देत तिची आनंदलेली प्रेमळ नजर मुलींच्या आडून त्याचे मनोमन आभार मानत होती. राजीव, तुमचा हा आमचं मन जपण्याचा प्रयत्न खूप जास्त आवडता तुम्ही आम्हाला. आर्याच्या खांद्यावर हात ठेवलेला तो किंचित मान वळवून तिलाच पाहत होता. मेघा, आपकी खुशी के लिए हम कुछ भी कर सकते हैं. दिल की डाली में कलियां सी खिलने लगी, जब निगाहें निगाहों से मिलने लगी. अभी जस्ट क्लिक it. भाई भाभी खो गए हैं एक दूसरे की आंखों में. Perfect family photo. श्वेताचे अभिच्या कानात कुजबुजणे. त्याने भराभर ते अनमोल क्षण कॅमेरात टिपून घेतले. माणसांच्या कोलाहलातही एकमेकांच्या डोळ्यातच निवांत आसरा मिळवलेले ते दोन जीव, मेघा अन राजीव. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.